सर्जनशीलता म्हणजे नव्या गोष्टींचे निर्माण करण्याची क्षमता. ती कल्पनाशक्तीला मूर्त रूप देण्याची प्रेरणा देते. चित्रकला, लेखन, संगीत, नाटक यामध्ये सर्जनशीलता दिसून येते. सर्जनशील विद्यार्थी विचारांमध्ये वैविध्य आणतो. त्यामुळे तो अभ्यास अधिक रंगतदार करतो. सर्जनशीलता प्रश्नांवर नव्या पद्धतीने उत्तरं शोधते. ती आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व खुलवते. सर्जनशील विचार जीवनात नाविन्य आणतो. शिकवण्याच्या पद्धतीत सर्जनशीलता महत्त्वाची आहे. ही क्षमता विविध क्षेत्रात यश मिळवण्यास उपयुक्त ठरते. सर्जनशीलतेमुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता निर्माण होते. ती समज, संवेदना आणि सौंदर्यदृष्टी वाढवते. सर्जनशील व्यक्ती समाजात नव्या दिशा दाखवतात. सर्जनशीलता म्हणजे वेगळं काही करण्याची जिद्द. म्हणून सर्जनशीलता ही यशस्वी जीवनाची कलात्मक उंची आहे.